अंबाजोगाई शहर व तालुक्यातील जे पवित्र हजसाठी जाणारे भक्त आहेत मुस्लिम समाजातील, त्यांची प्रक्रिया आहे ते जाण्याच्या अगोदर त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाते. दरवर्षी अंबेजोगाई शहर व तालुक्यातील पवित्र हजसाठी जाणारे भाविक भक्त असो किंवा मग इतर तालुक्यातील असो, अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयातील पी एस एम डिपार्टमेंटला या भक्तांची वैद्यकीय तपासणी होऊन त्यांना आवश्यक असणारे इंजेक्शन दिले जात होते. मात्र यावर्षी जेव्हा या ही प्रक्रिया सुरू झाली, दोन दिवसापूर्वी अशाच पवित्र हजसाठी जाणारे जे भाविक भक्त आहेत ते वैद्यकीय तपासणीसाठी अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात गेले, तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की सदरील प्रक्रिया ही आमच्याकडे होणार नाही. त्याचं कारण असं की शासनाने यासाठी वैद्यकीय तपासणीसाठी एक ॲप लॉन्च केले आहे आणि त्या ॲप आणि त्याचा पासवर्ड हा बीडच्या जिल्हा शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालयातील सी एस यांच्याकडे असल्यामुळे ती सदरील प्रक्रिया हे बीडहून होईल, तुम्ही आपण बीडला जा. ही माहिती समजल्यानंतर काल आम्ही Marathwada Darpanच्या माध्यमातून बातमी केली, तशी सोशल मीडियावर पोस्टही टाकली होती. अनेक या हजसाठी जाणाऱ्या भाविक भक्तांनी अपेक्षा व्यक्त केली होती की मुस्लिम समाजामध्ये अंबेजोगाई शहराला तसं असं सक्षम नेतृत्व कोणी नाही की ही बाजू त्या ठिकाणी प्रशासनासमोर मांडेल आणि ही जी अडचण आहे ती दूर होईल. तशा पद्धतीची बातमी काल आम्ही केली होती. बातमी सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्यानंतर अंबेजोगाई शहरातील एक साहित्यिक मुजीब काझी आहेत, त्यांनी ही पोस्ट अंबाजोगाई नगरीचे नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांच्या व्यक्तिगत व्हॉट्सअपवर टाकून त्यांना विनंती केली या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालावे. यावेळी नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी त्यांना जे उत्तर दिले त्यामध्ये ते म्हणतात की यापूर्वीच मी या संदर्भात प्रयत्नशील आहे, संबंधित अधिष्ठाता तसेच बीडचे सी एस यांच्याशी चर्चा केली, मात्र त्यांनी ज्या काही अडचणी सांगितल्या त्या सोडवण्याच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवरून आपण प्रयत्न करत असल्याचे नग अंबेजोगाईचे नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांनी सांगितल्याचे त्यांनी या पोस्टमध्ये म्हटले आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये शहरातून मुस्लिम समाजाचे जे काही नगरसेवक आहेत, सामाजिक जबाबदारी म्हणून त्यांची काही जबाबदारी आहे की नाही, अशा प्रकरणामध्ये, अशा अडचणीमध्ये समाज म्हणून त्यांनी या प्रकरणी प्रशासनाकडे, शासनाकडे आपलं भूमिका, आपले प्रयत्न करावे अशी अपेक्षा समाजाची होती. त्या पद्धतीनं आम्ही ती बातमी केली. मात्र अंबेजोगाई शहरामध्ये ज्या दोन गटामध्ये मुस्लिम स नगरसेवक निवडून आले आहेत, एकाही नगरसेवकाच्या म्हणजे लक्षात आले नाही की लक्ष लक्षात येऊनसुद्धा आपण जर या भूमिकेत घेतले तर आपले नेते काय म्हणतील या भीतीपोटी की काय कोण जाणे, मात्र एकाही नगरसेवकांनी अशा या अवघड परिस्थितीमध्ये समाजातील जे हजला जाणारे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी जो पुढाकार घ्यायला हवा होता तो घेतला गेला नाही. यामुळे समाजातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. अंबेजोगाईचे नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा, आमदार नमिताताई मुंदडा यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न होतो आहे, ही चांगली बाब आहे. त्याच पद्धतीनं बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनाही जिल्ह्यातील तमाम मुस्लिम समाजाने भरघोस मतदानाने त्यांना निवडून दिले आहे. त्यांचीही जबाबदारी आहे. ते काय या प्रकरणात भूमिका घेतात किंवा प्रशासनाला विनंती करतात की नाही हे येणारा काळच ठरवेल.